मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पाकिस्तानचा झेंडा आणि भारतविरोधी मजकूर असलेला स्टेटस मोबाईलवर ठेवल्याप्रकरणी एका तरुणास वाई पोलिसांनी अटक केली. शुभम कांबळे असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. या प्रकरणी संकेत चिकणे यांनी वाई पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. संशयित शुभम कांबळे याने पाकिस्तानचा झेंडा आणि भारतविरोधी मजकुराचा मोबाईल स्टेटस ठेवला होता. त्याच्या मित्राने गुरुवारी सायंकाळी तो स्टेटस पाहिला. या प्रकरणी त्याने वाई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी शुभम कांबळे यांच्या विरोधात धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात संशयिताने मोबाईलवर वादग्रस्त स्टेटस ठेवल्याचे आढळून आले. गुन्हा दाखल केल्यानंतर वाई पोलिसांनी संशयित शुभम कांबळे याला शुक्रवारी दुपारी अटक केली. त्याला वाईच्या प्रथम वर्ग न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार असल्याची माहिती वाई पोलीस ठाण्याचे हवालदार जितेंद्र शिंदे यांनी दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे अधिक तपास करतायत. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून वाई पोलीस प्रशासनाकडून सर्वधर्मीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व उपस्थितांनी या घटनेचा आणि पहलगाम येथील घटनेचा निषेध केलाय. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.